आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर आर्थिक मागणीचे आरोप पत्रकार बैठकीत केल्याप्रकरणी भूमाता बी ग्रेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई आणि संबंधित पीडित तरुणीविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात आयोगाच्या वतीनं गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत योजनेतील लाभार्थी महिला वाट पाहत होत्या. निधीची कमतरता असल्यामुळे जूनचा हप्ता देण्यास काहीसा विलंब झाला. अखेर पात्र महिलांना जून महिन्याचे अनुदान देण्यासाठी अनुसूचित जाती घटकांसाठी असलेला चारशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी वळविण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली होती. यासंबंधीचा शासन निर्णय नुकताच काढण्यात आला होता. यानंतर आता जूनच्या अनुदानाबाबत महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. पुण्यातील गुजराती समुदायाकडून उभारण्यात आलेल्या जयराज स्पोर्ट्स व कन्व्हेन्शन सेंटरचं शुक्रवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलंय. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात केलेल्या भाषणाच्या शेवटी एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात अशी घोषणा दिली. या घोषणेनंतर विरोधकांकडून त्यांच्यावर जोरदार टीका होतीये. शिवसेनेचे खासदार संजय राऊत याबाबत म्हणाले, शिंदेच्या पोटातलं आज ओठावर आलं. तर काँग्रेसच्या नाना पटोले यांनीही शिंदेंवर टीका केली आहे. यावर आता शिवसेनेने स्पष्टीकरण दिलंय. लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करण्याचा दावा करणारा मार्क्सवाद आणि मूळचा समाजवादी विचार लोकशाहीचा स्वीकार केवळ सत्ता मिळेपर्यंतच करतो. सर्वहारा वर्गाची हुकुमशाही स्थापन करणे हाच त्याचा मूळ उद्देश आहे. त्याने प्रचंड मोठा रक्तपात आणि निरपराध्यांची हत्या हेच साध्य होतं. भांडवलशाहीचा सहज स्वभाव जग जिंकण्याचा आहे, त्याला विरोध करण्याचा दावा करून मार्क्सवाद उभा राहतो, मात्र तो भांडवलशाहीपेक्षाही हिंसक आणि अन्यायकारक आहे, असं मत अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केलंय. राज्यघटनेत इंदिरा गांधींनी समाजवाद हा शब्द घातला, मात्र काँग्रेसच्या काळात गरिबी कमी होण्याऐवजी दारिद्र्य रेषेखालील लोकांच्या संख्येत वाढत झाली, अशी टीका भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी शुक्रवारी केली आहे. खऱ्या अर्थाने नाहिरे वर्गाचे कल्याण करण्यासाठी भाजपच्या काळातच प्रयत्न होत असल्याचा दावा त्यांनी केलाय. निगडीतील दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी खत, बक्षीसपत्र आणि करारनामे या दस्तामधून मालमत्तेच्या मूल्यांकनापेक्षा कमी प्रमाणात मुद्रांक शुल्क, नोंदणी फी भरून पंचावन्न दस्तांची बेकायदा नोंदणी झाली आहे. त्यातून मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्कापोटी तीन कोटी एकोणीस लाख चौसष्ट हजार रुपयांचे शुल्क बुडाले, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत दिली आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र येत असलेले उद्धव आणि राज ठाकरे विजयी मेळाव्यातून मराठी माणसांच्या एकजुटीसाठी हाक देण्याची शक्यता आहे. मात्र याच मुद्द्यावर शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या पक्षांच्या कार्यकर्त्यांत मात्र चढाओढ सुरू आहे. मराठीबाबत अधिक आक्रमक आपणच हे दाखवण्यासाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी आंदोलन सुरू असून त्यात अमराठी नागरिक तसेच व्यापारी व्यावसायिकांना त्रास दिल्या गेल्याच्याही तक्रारी येत आहेत. ठाणे आणि मीरा भायंदरमध्ये घडलेल्या अशा घटनांमुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. शक्तीपीठ महामार्ग उभारणारच असे प्रतिपादन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अडचणींच्या मुद्द्यांवर चर्चेतून मार्ग काढला जाईल असं शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय. कोयना धरण क्षेत्रात जोरदार पावसाबरोबरच धरणातील पाण्याची आवकही झेपावली असून कोयना धरणाचा जलसाठा साठ टक्क्यांच्या वरती पोहोचलाय. कण्हेर, जंगमहट्टी, घटप्रभा, जांभरे, सर्फनाला, धामणी आदी जलाशय काठोकाठ भरले असून काही जलाशयांतून विसर्ग सुरू आहे. भंडारदरा धरणातून सुरू असणारा विसर्ग शुक्रवारी वाढवून तीन हजार नऊशे एकोणपन्नास क्युसेक करण्यात आलाय. पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर आज कमी झाला तरी दोन दिवस हरिश्चंद्रगड परिसरात मुसळधार पावसामुळे मुळा धरणात गेलेल्या चोवीस तासात सहाशे सहा दलगफू पाण्याची आवक होत धरण छप्पन्न टक्के भरलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.